काय अभिप्राय, मला अपेक्षा पण नाही, खरं सांगतो तुला. यांनी कुठले, आता आम्ही रोज एका गोष्टीचं सातत्यानं बोलत राहतो की संविधानावर हल्ला आहे, देशाच्या घटनेवर हल्ला करणारी माणसं, ते प्रोटोकॉल काय सांभाळणार हो? राजशिष्टाचार काय असतो? खर तर मी आणि माननीय राजन विचारे या दोघांनाही या संदर्भात बोलवलं गेलं पाहिजे होतं, कारण आपण जाणता की राजन विचारे सुद्धा खासदार सातत्यानं त्या दिघा रोडच्या स्टेशनच्या उद्घाटनाबद्दल बोलत राहिलेले आहेत. माननीय आदित्यजी ठाकरे पण त्या संदर्भात बोलत असतात की अरे याचं उद्घाटन होऊ, पंधरा तारखेच्या आत नाही केलं तर आम्ही जाऊ. शेवटी आज ते उद्घाटन होतंय, आम्हाला आनंद आहे. खर तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्या पुलाचं काम, त्यामध्ये सातत्यानं आदित्यजींचा पाठपुरावा, मी स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरेंसोबत त्या या ट्रान्स हार्बर लिंकवरनं जोड रस्ता, त्या रस्त्यावरनं स्वतः आम्ही गाडीने आणि चालत गेलेलो आहोत. आदित्यजींबरोबर सुद्धा अनेक वेळा चालत गेलेलो तिथे. आता त्यांना नेमकं खुपतं, दुखतं तिथं खुपतं असं आहे ना, ते दुखतं, आम्ही आलो का दुखणार ना, आणि म्हणून आम्हाला निमंत्रणच द्यायचं नाही. देशाचे पंतप्रधान हे आदरणीय नरेंद्र मोदीजी हे देशाचे पंतप्रधान आहेत, ते भाजपचे नाही. जेवढे मिंदे आहेत तेवढ्यांना निमंत्रण, जेवढे खंदे आहेत त्यांना निमंत्रण नाही, हा त्याचा अर्थ.
तुम्हाला निमंत्रण कधी आलं आणि कशा पद्धतीने आलं?
निमंत्रण ते तर आणखीन आश्चर्याचं दुःख आहे. हा आत्ता एक साधारणपणे अर्धा पाऊण तासापूर्वी माझ्या कार्यालयात ते निमंत्रण घेऊन आले. पाऊण तास झाला असेल, तर एक तास म्हणून पाहिजे हे निमंत्रण आले, तुम्ही या कार्यक्रमाला. काही नाही, कोण फोन करत नाही, कोणी विचारत नाही, त्यांना माझा पत्ता माहित नाही, असे एक एक विद्वान लोक घेऊन फिरत असतात. हे सगळं जे चाललंय ना ते देशाच्या मुळावर येणार आहे. महाराष्ट्रातील जनतेला कालच्या परवाच्या निर्णयानं सुद्धा जो धक्का बसलाय किंवा चीड आली, प्रचंड चीड आलेली आहे. आणि आदरणीय उद्धवजींबद्दल महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तशी ही सहानुभूती आणि आदर दोन्ही गोष्टी आहेत, त्या प्रचंड प्रमाणात या सगळ्या निकालांना वाढल्या. ते कसे निंदे आहेत, ते कसे गुलाम आहेत, हे यामध्ये स्पष्ट होईल. निकाल दिला, न्याय का प्रश्न आहे.
स्थानिक आमदार आणि स्थानिक खासदारांना निमंत्रण नाही, परंतु नवी मुंबईमध्ये हा कार्यक्रम होतोय. मावळचे खासदार श्रीरंग बारणे आणि रायगडचे खासदार तटकरे त्यांचं देखील निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव आहे.
ते दोघंही मिंद्यांचे गुलाम आहेत ना सध्या. गुलामांना मी बोललो ना, मिंद्यांना निमंत्रण, खंद्यांना नाही. त्यामुळे ते सगळे जण त्यांचा भाग येतो, हे मी मान्य करतो. उगाच बोलणार नाही की त्यांना का दिलं म्हणून. त्यांना द्यायलाच पाहिजे होतं, पण आम्हालाही द्यायला हवं होतं. त्यांना दिलं, आम्हाला नाही दिलं, याचा अर्थ काय होतो? तुम्ही सुद्धा हा माझ्या घराच्या मागे तो सुरू होतो शिवडीला, ट्रान्स हार्बर इथून सुरू सुरू होतो तो.
ठीक आहे, त्यांना जे शोभतं ते करतात. आणि ते कसे कुपमंडूक आहेत, त्यांची कशी वृत्ती आहे ती सगळ्या जगाला यामुळे दिसत राहते.
नाही, एकंदरीत हा जो सुरुवातीचा भाग आहे एमटीएचएलचा, तो तुमच्या मतदारसंघातून आहे साहेब, सावंत साहेब.
हो,
याला कोण जबाबदार आहे नेमकं? तुम्हाला प्रॉपर इन्व्हिटेशन न देणं किंवा वेळेत इन्व्हिटेशन.
तुम्हाला सांगतो, एकाही अधिकाऱ्याची हिंमत नाही हो. हा अधिकाऱ्यांची हिंमत नाही. हे सगळे खाली आहेत ना सह्या करणारे अधिकारी, यांची हिंमत नाही. हे वरून येतं, कळलं का कोणाला बोलवायचं ते. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री खास करून जे आहेत भाजपचे, त्यांचा हा सगळा प्रकार आहे. कारण ते काय ते सांगतील ते करायचं, नाही बोलवायचं नाही बोलवायचं असं आहे. वर्तमानपत्रात जाहिराती आल्या आहेत बघा ना, त्या जाहिरातींमध्ये कुठे नाव आहेत कोणाची? फक्त त्यांची. गुलामांचं राज्य आहे, लाचारांचं राज्य आहे.
मग आता बहिष्कार असेल का?
तुम्ही कार्यक्रमाला
आता बहिष्कार असेल का मग?
नाही, नक्कीच जाणार नाही, काय संबंध. मला काय ट्रान्सफर किंवा नंतर केव्हाही जाऊ शकतो, असंही पन्नास वेळा गेलोय मी पाहायला. त्यामुळे त्याच्यात काही नाही, मला नौखा अशातला भाग नाही, पण एक आनंद होता. इतकी मोठी गोष्ट माझ्या मतदारसंघात होते. तशीच माझ्या मतदारसंघात कोस्टल रोड आहे, तोही माझ्या मतदारसंघातच जातो. तो जेव्हा वांद्र्यावरनं येऊन वरळीला लँड करतो, तिथून जो माझा मतदारसंघ सुरू आहे तो अगदी कप परेड पर्यंत माझा मतदारसंघ आहे. त्यामुळे तोही तोही दोन्ही माझ्या मतदारसंघात आहे, पण त्याचंही निमंत्रण येईल की नाही शंकाच आहे, प्रश्नच येत नाही.
कोस्टल रोडच्या वेळेस पण ही पुनरावृत्ती होण्याची शक्यता वाटते.
शंभर टक्के होणार, त्याच्यात नवीन काय.
एक वेगळा प्रश्न आहे. दोन हजार
आता एक Aditya thakre वारंवार मागणी करायची की एमटीएचएल असू द्या, एमटीएचएलच्या नावाशिवाय लिंकिंग रोड असू द्या किंवा दिघा रेल्वे स्टेशन असू द्या, उरण रेल्वे स्टेशन असू द्या, तिन्ही रेल्वे स्थानकांचं इनॉग्रेशन रखडलं होतं. आदित्य ठाकरे वारंवार मागणी करत होते आणि एकाच दिवशी तिन्ही रेल्वे स्थानकांची आणि ह्या यांची उद्घाटन होतंय.
कसं आहे, आता गल्लीतल्या स्टेशनांचं उद्घाटन सुद्धा देशाचे पंतप्रधान करतात, कारण त्यांच्याकडे गतिशक्ती योजनेचे ते प्रमुख आहेत. म्हणजे मग road transport, water transport, air transport, rail transport, all are coming. म्हणजे त्या या सगळ्या गोष्टी गतिशक्ती योजनेमध्ये माननीय पंतप्रधानांकडे आहेत. आता याच्यामध्ये गडकरी कुठे आहेत? गडकरी कुठे आहेत? मग मग हा सगळा विचार तर तुमच्या लक्षात येईलच की जे ज्या गडकरींनी एवढे मोठे रस्ते बनवण्यामध्ये पुढाकार घेतला ते गडकरी कुठे आहेत? तेथून समजून जायचं आपण की या इतकं गलिच्छ राजकारण करत, विकृत राजकारण कोण करतं तर ते भारतीय जनता पार्टी करते.
गडकरींचा मोठा हात आहे रस्ते उभारण्यामध्ये आणि त्यांचं देखील इनॉग्रेशन गडकरींचा
कोणाचं? निश्चय मी स्वतः उल्लेख केला, त्यांनी नाही उल्लेख, तुम्ही करतो मी करतोय ना.
निमंत्रण पत्रिकेमध्ये पण नाव नाही.
अहो, पूर्वीचे कुणाचंही सरकार सुद्धा त्या त्या खात्याच्या मंत्र्यांचा फार मोठा त्याच्यामध्ये उल्लेख असायचा, त्यांचे फोटो असायचे सगळ्या कार्यक्रमांमध्ये. इथं आम्हाला सुद्धा प्रोटोकॉलमध्ये आमची सगळ्या ठिकाणी नावं असायची. जाऊ न जाऊ आमचा विषय, कारण तुम्ही जे प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करतात अगदी मंदिरापासून गल्लीपर्यंत, तर त्याच्यामुळे त्या तिथे जायचं की नाही आम्ही ठरवू ना. पण प्रोटोकॉल तोडण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुम्हाला कोणी दिला प्रोटोकॉल तोडण्याचा अधिकार?
पंतप्रधान काळाराम मंदिरात गेलेत आता, नाशिक दौऱ्यावर पण आहेत.
ते तर आणखीन मजेशीर आहे. आमच्या आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी परवा घोषणा केली की तेवीस जानेवारीला आम्ही एक नाशिकला मोठी जाहीर सभा आमची होणार आहे किंवा जाहीर अधिवेशन, खुलं अधिवेशन होणार आहे. सकाळी पदाधिकाऱ्यांचं शिबिर आहे आणि बावीस तारखेला आम्ही राम मंदिरात जाऊन गंगा आरती करू असं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सहा जानेवारीला घोषित केलं. त्यापर्यंत तोपर्यंत माननीय पंतप्रधानांचा कार्यक्रम आला होता, त्याच्यामध्ये नाशिकचा उल्लेख कुठेही नव्हता. जसं आम्ही काळाराम मंदिराच्या दर्शनाला जातोय असं कळल्याबरोबर मांजर आडवं गेलं
हा.
गेलं तिकडं, त्यांनाही घेऊन चालले. जा, आनंदाची गोष्ट आहे.
दोन हजार अठराच्या जी घटना बदलली होती पक्षाची, त्याची त्याची प्रत ही निवडणूक आयोगाला दिली होती असं म्हणतायत, तर त्याची एन्डोर्समेंट कॉपी जर भेटली तर ती ती प्रसार माध्यमांसमोर
देऊ ना, माझ्याकडे आत्ता पण आहे ना, काय त्याच्यात दोन हजार अठराला पण ॲक्नॉलेजमेंट आहे. हे तो मोबाईल त्याच्यावर मी दाखवतो तुम्हाला आहे ना. आम्ही दोन बघा, प्रश्न असा आहे तर मला सगळ्यात आश्चर्य तुमचं पण वाटतं, तुम्ही सुद्धा हा का वाटताय मला कळत नाही. तुम्हाला सुद्धा सेट काय म्हणू, नॅरेटिव्ह सेट करायचंय का? दोन हजार मी जरा तो मोबाईल दोन मिनिटं बंद करते, आत्ताच दाखवतो तुला मी आता. दे इकडे, तुम्हाला दाखवूनच येतो ना, झगडत नको ना.
नाही सर, चर्चा चालू आहे अशी की त्या
नाही नाही, चर्चा तुम्ही करताय, चर्चा चालू नाही, त्यांना ती हवी आहे म्हणून तुम्ही करताय. एक तर ते विकाऊ विधान तुझ्याकडे कर बाकीचं रेकॉर्डिंग. विकाऊ विधान परिषद विधानसभेचे अध्यक्ष, त्यांचाच फोटो दाखवतो पहिला. <laughs>
शिवसेना शिवसेना पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी आज तेवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी शिवसेना भवन इथं संपन्न होते.
थोडं वर, वर, थोडं. थोडा वर. हा.
या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, त्यांच्या समवेत शिवसेनेचे सर्व आदरणीय नेते, मुंबईचे महापौर श्री सुनील प्रभू, युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे, शिवसेना सचिव आमदार विनायक राऊत व इथं सभागृहात या राष्ट्रीय कार्यकारिणी प्रतिनिधी सभेस उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी सदस्य तसेच विशेष आमंत्रित व राष्ट्रीय कार्यकारिणीची महत्वाची निवडणूक, पक्षांतर्गत निवडणूक पार पाडण्याकरता ज्यांची मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे ते ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी इथं पाचारण करतात.
निवडणुकीच्या प्रक्रियेला मी सुरुवात करीत आहे. शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एक पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती. त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत. माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करीत.
आता पुढचं दाखवतो, एक मिनिट बा. पुढचं आणखीन मजेशीर आहे, दाखवतो. आणखीन एक महत्वाचा फोटो आहे,
मोबाईल बंद कर.
हा फोटो बघा.
थोडा थोडा
झूम झाला, झूम झाला फोटो.
अरे सॉरी,
हा बस बस.
कोण आहे ते? हे कोण आहे?
एक मिनिट सर, हलू नका, हलू नका. विद्यमान अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत ते.
हे दोन हजार तेराची सभा.
दोन हजार तेरा.
हा
सर, एक मिनिट, हलू. आणि आधीचा व्हिडिओ दोन हजार अठराचा ना?
नाही, तेराच आहे ते, अठराचा आणखीन असाच आहे, अशीच क्लिपिंग आहे.
अठरा.
येस, झालं सर.
कळलं? त्यामुळे अध्यक्षाला माहिती नाही का तेव्हा तुम्ही निवडणूक आलात तेव्हा
आणि
हे सगळं. त्याच्यानंतर एक पत्र आणखीन दाखवतो मुद्दाम, फारच
पत्रकार परिषद झाल्यावर नंतर
ते झूम केलं तर कसं दिसेल मला माहिती नाही, पण मी थोडंसं झूम उलट हॉरिझॉन्टल करून दाखवतो तुम्हाला.
तुम्ही
हे चीफ इलेक्शन कमिशनला जे पत्र पाठवलं होतं दोन हजार तेराच आहे, दोन हजार अठराचं पण दाखवतो तुला, फार उकाळे आले त्या याच्या पुढे पण तुम्ही घेतलंय का नाही ना?
हे कोणत्या वर्षात? तेरा.
<laughs> कायदेशीर बोलतो आम्ही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात मजेशीर असा सगळा मुद्दा महत्वाचा असा आहे की दोन हजार तेराच्या नंतर आम्ही निवडणुका लढवल्या. दोन हजार चौदाची लोकसभा एकत्र लढवली, दोन हजार चौदाची विधानसभा वेगळी लढवली, यांना नेते केलं. काल त्यांनी असंही म्हटलं की तुम्ही माझं नाव घेतलंय त्याच्यामध्ये की हे राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य नव्हते दोन हजार तेरा मध्ये, पण ती राष्ट्रीय कार्यकारिणीची दाखवतो, एक मिनिट ते दाखवूनच देतो मी. एकोणीसशे शहाण्णव साली वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिवतीर्थावरील दसऱ्याच्या मेळाव्यात माझं नाव शिवसेना उपनेतेपदासाठी घोषित केलं. तो शहाण्णव साली मी उपनेता झालो, तेव्हा हे कोण नव्हते बरं का दाढीवाले वगैरे, लक्षात ठेवा. नाही ते आणखी सांगण्याची आवश्यकता आहे ना. नंतर जन्माला आलेली माणसं आहे ती.
हे कुठे घेतला होता?
थांबा थांबा जरा जरा एक एक सेकंड थांबा. ही ही त्याची नावं घोषित झालीत बघा. त्याच्यामध्ये मुद्दाम दाखवतो, हे नेते आहेत वरती आणि हे उपनेते आहेत. त्याच्यामध्ये दोन नंबर पहिले एक नाव आहे अनंत गीते, दोन नंबर अरविंद सावंत. हे दोन हजार तेरा साली सुद्धा आहे. एकोणीशे नव्याण्णव वर जाता, दोन हजार तेरा वर जाता येत नाही तुम्हाला. हा, आणि तुम्ही स्वतः उपस्थित आहात अध्यक्ष, तुम्हाला दाखवला ना फोटो, हा सूर्य हा जयेंद्र दाखवला. किती माणसांनी खोटं बोलायचं, अशोभनीय आहे असे शब्द वापरावे लागतात ना मीडिया पुढे.
ओके.
सर, कालच्या
एक मिनिट एक मिनिट, हे दोन हजार अठराचं पत्र. तू बाबा बघ रे डोळे उघडून. हे तुझ्या मालकाला सांगायचं असेल कदाचित, काय माहिती, बघून घ्या.
सरळ पकडा ना.
एक मिनिट
सर, हे व्हॉट्सअपला पाठवा ना. हा, व्हॉट्सअपला पाठवून द्या सर.
पाठवतील पाठवतील.
एक मिनिट बघ, हे दोन हजार अठरा.
एक मिनिट.
ओके, आमचं म्हणणं याच्यात आहे की माझा वेगळा मुद्दा असा आहे की जर आम्ही दिलेल्या घटना तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन वाटलं नाही, अनकॉन्स्टिट्यूशन वाटत होत्या, तो दोन हजार चौदाला निवडणूक लढवली, दोन हजार एकोणीसला निवडणूक लढवली, दोन हजार चौदाला विधानसभा लढवली, एकोणीसला विधानसभा लढवली, लोकसभा लढवली. आयोग काय झोपला होता का हो तेव्हा? हा, हे सगळं चुकीचं आहे असं सांगायचं त्यांनी कधी पत्र दिलं का? आम्ही जेव्हा तुमच्याकडे सुपूर्द करतो तेव्हा खरं म्हणजे अगदी ट्रेड युनियनला सुद्धा त्याच्यात काय म्हटलेलं आहे, The provisions in the constitution, your constitution, maybe a party's constitution or any other organization constitution, should not violate the constitution of India. देशाच्या घटनेला बाधा येईल किंवा त्याच्या बाहेर जाईल असं कुठलंही कलम तुमच्या घटनेत असता कामा नये. असं जर असेल तर त्यांनी काय नाही सांगितलं आम्हाला इतके दिवस? हे आज या विद्वानांना कळलं. सर्वोच्च न्यायालयाचे बाप आहेत ते, त्याच्यामुळे आता बघू माननीय सर्वोच्च न्यायालय काय करतं ते. त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या केल्या त्या लंडनमध्ये बसलेल्या एका निष्णात वकिलानं त्यांच्या सगळ्या दिग्गज माणसांच्या बाजूने एक स्क्रिप्ट लिहून दिलं. ते स्क्रिप्ट त्यांना वाच त्यांना त्यांनी काल वाचलं तेव्हा ते अडकत होते असं म्हणतात बाबा. पण पहा तुम्ही तुमचं ठरवा. आणि म्हणून त्यात निकाल दिला, न्याय नाही दिला. आणि सगळ्यात महत्वाचं, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते त्या निर्देशाचं पूर्णपणे उल्लंघन त्यांनी केलेलं आहे. ते फार गंभीर आहे असं मला वाटतं.
कालच्या निकालानंतर उद्या स्वतः Uddhav thlare हे कल्याणच्या दौऱ्यामध्ये जाणार आहेत. कल्याणमध्ये ते लोकांशी संवाद साधणार आहेत. कसं बघताय याकडे?
कसं बघायचं म्हणजे तुम्ही बघता तसंच मी पण बघतो.
देवेंद्र फडणवीस
काही विशेष
प्रश्न असा आहे की आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब काय पहिल्यांदाच एखाद्या दौऱ्यात जातात, कल्याणला पण जाणं आवश्यक आहे.
डिपॉझिट सुद्धा नाही या नाही नाही या
कारण आता काय काल काही घराणेशाहीवर शब्द आलेले आहेत, त्यावर आमच्या माननीय Sanjay raut यांनी बरोबर मजबूत ताशेरे झाडलेले आहेत त्याच्यावर.
श्रीकांत शिंदे.
नाही, त्या ठिकाणी तुमचं डिपॉझिट सुद्धा वाचणार नाही असं सीएम म्हणतायत, कारण Uddhav thlare हे स्वतः तिकडे.
अहो त्यांना म्हण त्यांना म्हणा तुमचं बंगालमध्ये डिपॉझिट वाचलं का बघा, कर्नाटकात तुमची डिपॉझिट वाचली का बघा, वाचाळ दिले ते सगळे. आणि आता मध्य प्रदेशातली एक एक कोलगडी बाहेर पडतीलच आज ना उद्या. तुम्ही ईव्हीएम ला काय काय केलंय ना मला सांगा. इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोगाकडे सातत्यानं इंडिया आघाडीतील घटक पक्ष बैठक मागतायत. जगातील पुढारलेल्या कुठल्याही राष्ट्रांमध्ये ईव्हीएमद्वारे वोटिंग होत नाही, त्यावर जोरदार आंदोलन करतायत. काल परवाकडे सर्वोच्च न्यायालयातील वकील रस्त्यावर उभे राहून माध्यमांशी बोलत असताना ज्या पद्धतीनं पोलिसांनी दंडेलशाही करून त्यांना पकडून नेलं, हे कशाचं द्योतक आहे? हे कशाचं द्योतक आहे? ईव्हीएमचा घोटाळा बोलायचा नाही, कुठलाच बोलायचं नाही. आणि म्हणून मग हे चाललेलं आहे ते आपण सगळ्यांनी आता गंभीर घेतलं पाहिजे, तुम्ही सुद्धा गंभीर घेतलं पाहिजे. खोटा प्रचार, खोटा बोल पण रेटून बोल हा भाजपचा अजेंडा आहे आणि ते नॅरेटिव्ह सेट करत राहतात, त्याच्यातनं त्याच्यातनं आपण सावध राहिलं पाहिजे.
देवेंद्र फडणवीस हे मुंबई हृदय सम्राट आहेत असं आशिष शेलार म्हणतायत.
<laughs> म्हणजे विचार करा, आता मला असं वाटतं की याच्यापेक्षा दोन हजार चोवीसच्या नव वर्षाचा मोठा विनोद नाही.
सर, लोकशाहीवरती ज्या पद्धतीत कारवाई केलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
लोकशाही चॅनल
कुठल्या
लोकशाही चॅनलवरती ज्यावरती कारवाई केलेली आहे,
चॅनल चॅनल
माहिती.
तीस दिवसासाठी
मुळावर
चॅनल.
परवाना निलंबित करण्यात आलाय का?
लायसन्स रद्द केलेला आहे लोकशाही चॅनलचं.
किती गंभीर आहे सांगा. म्हणून तर तुम्ही घाबरता ना सगळे, काय तुमच्यावर पण आपत्ती आहे काहीतरी. त्या लोकशाही चॅनलने लोकशाही मूल्य धरून जे काही लोक कुभांड असतात त्यांचं पितळ उघडं पाडलं आणि ते पितळ उघडं पाडलं म्हणून लोकशाही चॅनलवर आता बंदी आली. हीच खरी हुकुमशाहीची पावलं आहेत, एवढं समजण्यात समजलं पाहिजे आपल्याला.
साहेब.
आणि म्हणून सातत्यानं आदरणीय उद्धवजी ठाकरे सांगतायत दोन हजार चोवीस ची निवडणूक ही शेवटची असू असेल न पेक्षा या देशाला गुलामीमध्ये आणि हुकुमशाहीच्या.